पाच लाख शेतकऱ्यांना धान उत्पादनासाठी हेक्टरी पंधरा हजार रुपये बोनसची घोषणा मी जेव्हा मुख्यमंत्री पहिल्यांदा झालो तेव्हा हिवाळी अधिवेशनात इथं केली आणि त्यानंतर बोनसची दुसऱ्या वेळेला आपण रक्कम वाढवून वीस हजार रुपये केली, वीस हजार रुपये केली. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाच्या बॅकवॉटर वर जागतिक दर्जाचा पर्यटन जलपर्यटन प्रकल्प सुरू होतोय. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प मार्गी लावायचा आहे. विदर्भ लॉजिस्टिक हब म्हणून डेव्हलप करायचा आहे. विदर्भ मराठवाड्यातील औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी सभापती महोदया सत्तर हजार कोटींच्या प्रकल्पांना मान्यता दिली आहे. विदर्भात अधिवेशन आहे आणि म्हणून काही सदस्यांनी विदर्भातल्या कामांच्या बद्दल प्रश्न उपस्थित केले होते. खरं म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा जो आहे, मराठवाडा वॉटर ग्रीड देवेंद्रजींच्या काळात सुरू झाला, नंतर महाविकास आघाडी सरकारने बंद केला, तो बासनात गुंडाळला. जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजींच्या काळात सुरू होती, अतिशय चांगली योजना शेतकऱ्यांच्या दृष्टीने, ती महाविकास आघाडीच्या काळामध्ये बंद झाली, आम्ही ती सुरू केली.
नाही, त्यांनी कधी उल्लेख नाही केला ना, एकशे एक अंदाज पुकारले नाही ना. मागण्या आजच चर्चा केली मागण्यांना, त्याची नावं मागायला
खरं म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही योजना आहे. आणि म्हणून त्याचबरोबर सुरजागड येथे दोन नवीन प्रकल्प त्या काळात मुख्यमंत्री असताना सुरू झाले.
एकशे एकच्या आधी शासकीय ठराव झाले.
आणि आज मी सांगतो की नक्षलवाद हा तिथं लोकांच्या हाताला काम मिळू लागलं, लोकांना त्या ठिकाणी त्यांचं जीवनमान उंचावलं, तिथे त्यांना आरोग्य सुविधा मिळाल्या, त्यांना रस्ते मिळाले, त्यांना शिक्षणाचे चांगल्या सोयी मिळाल्या आणि आता नक्षलवाद जवळपास संपुष्टात आला आणि जे काही उरले ते सरेंडर होत आहेत.
त्याच्यावर काही मतदान नसतं ना, मतदान नसतं का?
आणि म्हणून या ठिकाणी गडचिरोली सारख्या भागात देखील आता इंडस्ट्री जाऊ लागली.
मोजायला लवकर मोजायला पाहिजे.
सुरजागडमध्ये कोणी जायला तयार नव्हतं आणि त्या काळामध्ये सुरजागड प्रकल्प सुरू झाल्यानंतर आता मोठे स्टील इंडस्ट्रीवाले आज गडचिरोलीमध्ये जागा मागतायत. हे या सरकारचं फलित आहे. लोणार तसेच भंडारा गोंदिया सर्किट पर्यटन सर्किट म्हणून विकसित करण्यास सुरुवात केली. सभापती महोदया, गेल्या पाच लाख शेतकऱ्यांना धान उत्पादनासाठी हेक्टरी पंधरा हजार रुपये बोनसची घोषणा मी जेव्हा मुख्यमंत्री पहिल्यांदा झालो तेव्हा हिवाळी अधिवेशनात इथं केली आणि त्यानंतर बोनसची दुसऱ्या वेळेला आपण रक्कम वाढवून वीस हजार रुपये केली, वीस हजार रुपये केली. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाच्या बॅकवॉटर वर जागतिक दर्जाचा पर्यटन जलपर्यटन प्रकल्प सुरू होतोय. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प मार्गी लावायचा आहे. विदर्भ लॉजिस्टिक हब म्हणून डेव्हलप करायचा आहे. विदर्भ मराठवाड्यातील औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी सभापती महोदया सत्तर हजार कोटींच्या प्रकल्पांना मान्यता दिली आहे.
विदर्भात अधिवेशन आहे आणि म्हणून काही सदस्यांनी विदर्भातल्या कामांच्या बद्दल प्रश्न उपस्थित केले होते. खरं म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा जो आहे, मराठवाडा वॉटर ग्रीड देवेंद्रजींच्या काळात सुरू झाला, नंतर महाविकास आघाडी सरकारने बंद केला, तो बासनात गुंडाळला. जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजींच्या काळात सुरू होती, अतिशय चांगली योजना शेतकऱ्यांच्या दृष्टीने, ती महाविकास आघाडीच्या काळामध्ये बंद झाली, आम्ही ती सुरू केली.
काही घेतल्यानंतर आधी उल्लेख नाही केला ना, एकशे एक आमदार पुकारले नाही ना. सगळ्यांनी मागले फालतू चर्चा केली मागणार ते नावं मागायला
खरं म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही योजना आहे. आणि म्हणून त्याचबरोबर सुरजागड येथे दोन नवीन प्रकल्प त्या काळात मुख्यमंत्री असताना सुरू झाले.
त्यांची इच्छा नाही. सातशे ठराव घेऊया.
आणि आज मी सांगतो की नक्षलवाद हा तिथं लोकांच्या हाताला काम मिळू लागलं, लोकांना त्या ठिकाणी त्यांचं जीवनमान उंचावलं, तिथे त्यांना आरोग्य सुविधा मिळाल्या, त्यांना रस्ते मिळाले, त्यांना शिक्षणाचे चांगल्या सोयी मिळाल्या आणि आता नक्षलवाद जवळपास संपुष्टात आला आणि जे काही उरले ते सरेंडर होत आहेत.
त्याच्यावर काही मतदान नसतं ना, मतदान नसतं का?
आणि म्हणून या ठिकाणी गडचिरोली सारख्या भागात देखील आता इंडस्ट्री जाऊ लागली.
मोजायला लोक मोजायला पाहिजे.
सुरजागडमध्ये कोणी जायला तयार नव्हतं आणि त्या काळामध्ये सुरजागड प्रकल्प सुरू झाल्यानंतर आता मोठे स्टील इंडस्ट्रीवाले आज गडचिरोलीमध्ये जागा मागतायत. हे या सरकारचं फलित आहे. लोणार तसेच भंडारा गोंदिया सर्किट पर्यटन सर्किट म्हणून पाच लाख शेतकऱ्यांना धान उत्पादनासाठी हेक्टरी पंधरा हजार रुपये बोनसची घोषणा मी जेव्हा मुख्यमंत्री पहिल्यांदा झालो तेव्हा हिवाळी अधिवेशनात इथं केली आणि त्यानंतर बोनसची दुसऱ्या वेळेला आपण रक्कम वाढवून वीस हजार रुपये केली, वीस हजार रुपये केली. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाच्या बॅकवॉटर वर जागतिक दर्जाचा पर्यटन जलपर्यटन प्रकल्प सुरू होतोय. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प मार्गी लावायचा आहे. विदर्भ लॉजिस्टिक हब म्हणून डेव्हलप करायचा आहे. विदर्भ मराठवाड्यातील औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी सभापती महोदया सत्तर हजार कोटींच्या प्रकल्पांना मान्यता दिली आहे. विदर्भात अधिवेशन आहे आणि म्हणून काही सदस्यांनी विदर्भातल्या कामांच्या बद्दल प्रश्न उपस्थित केले होते. खरं म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा जो आहे, मराठवाडा वॉटर ग्रीड देवेंद्रजींच्या काळात सुरू झाला, नंतर महाविकास आघाडी सरकारने बंद केला, तो बासनात गुंडाळला. जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजींच्या काळात सुरू होती, अतिशय चांगली योजना शेतकऱ्यांच्या दृष्टीने, ती महाविकास आघाडीच्या काळामध्ये बंद झाली, आम्ही ती सुरू केली.
काही घेतल्यानंतर आधी उल्लेख नाही केला ना, एकशे एक आमदार पुकारले नाही ना. सगळ्यांनी मागले फालतू चर्चा केली मागणार ते नावं मागायला
खरं म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही योजना आहे. आणि म्हणून त्याचबरोबर सुरजागड येथे दोन
त्यांची इच्छा नाही.